राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्यांच्याबद्दल थोडंसं बोलणार आहे तुमच्याशी. मुळात त्यांच्या त्यांना विरोध करणारे असतील किंवा त्यांच्याबद्दल वाईट विरोधात निगेटिव्ह बोलणारे बरेचसे लोकं असतील, त्याची कारणंही बरीचशी असतील. माझा तो मुद्दा नाही आहे. माझा खरं तर हा मुद्दा आहे की मी स्वतः त्यांना या नावाने ओळखतो किंवा मी त्यांना ती एक ओळख देतो की जसं नितीन गडकरी साहेबांना रोडमॅन किंवा हे म्हणू शकतो आपण, हायवेमॅन म्हणतात नितीन गडकरी साहेबांना, कारण त्यांनी ज्या प्रकारे देशामध्ये हायवेचं पूर्ण जाळं तयार केलं आणि इन्फ्रास्ट्रक्चर एवढ्या लेवलला घेऊन गेलात की आज तुम्ही कुठल्याही ठिकाणी गेलात तर तुम्हाला रस्त्यांची, हायवेंची मोठमोठ्या कामं बघायला मिळतात. म खूप मोठमोठे हायवे देखील त्यांच्या कार्यकाळा का कार्यकाळामध्ये बघायला भेटतात. जसं आपल्या समृद्धी हायवे असेल, ह्याच्यामध्ये फार त्यांची मोठाची मोलाची भूमिका आहे. मुंबई दिल्ली हायवे असेल आणि आपले खूप सारे हायवे आहेत असे की त्यांच्यामुळे ते शक्य झालेत. असंच एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्याचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत सध्या, आणि ह्या एकनाथ शिंदे साहेबांना मी इन्फ्रास्ट्रक्चर मॅन ही उपाधी देऊ शकतो, कारण मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे. त्यांच्याबद्दल मला पक्षाच्या अंतर्गत त्यांनी काय केलं, उद्धव ठाकरेंसोबत त्यांनी धोका दिला नाही दिला, काय असेल ते जनता ठरवेल, मी ठरवणार कोण, जनता येणाऱ्या इलेक्शनमध्ये ते ठरवेल की काय करायचं काय नाही ते. पण इन्फ्रास्ट्रक्चर मॅन का बोलतोय मी तुम्हाला सांगतो, याची गोष्ट सांगतो. दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीनं सरकार हे बनलं होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि ते उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री कशा पद्धतीने झाले ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कशा प्रकारचा तो एक राडा तयार झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण राजकारण म्हणा किंवा महाराष्ट्राच्या पूर्ण महाराष्ट्राला एक दोन महिने पूर्ण एंटरटेन मिळाला होता. त्याच्यानंतर अडीच वर्ष सरकार चाललं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी बंड केलं. पण तुम्हाला मित्रांनो माहिती आहे का की ह्या बंडाच्या नंतर बरेचसे किंवा त्या मागच्या अडीच वर्षामध्ये बरीचशी कामं हे स्लो संत गतीने सुरू होती किंवा काही कामं तर मुळात थांबलीच होती. जसं मी मी तुम्हाला सांगू शकतो की मेट्रो कारशेड आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्या अडीच वर्षामध्ये, म्हणजे आता अडीच वर्ष पूर्ण होईल, बावीस जानेवारीला त्यांचं हे झाले, मुख्यमंत्री झाले ते आपल्या राज्याचे. आणि ह्या जू जू जून सॉरी बावीस जूनला आणि ह्या जून महिन्यामध्ये दोन वर्ष कंप्लीट झाले. आता अडीच वर्षाच्या आसपास त्यांचा कार्यकाळ चालू आहे. ह्या अडीच वर्षामध्ये ज्या कामांना गती मिळालेली ती गम कामाची गती जर बघितली तर फार स्पीडमध्ये झालेली कामं आहे. तुम्हाला कामांची मी सांगतो, यादी सांगतो. जवळपास Mumbai car shed, metro car shed, metro कारशेडचं काम हा हे फार कमी संत गतीने सुरू होतं ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना. काही कारणं असतील, त्याच्यानंतर जागेचा प्रॉब्लेम होता किंवा खूप सारे प्रॉब्लेम होते. बुलेट ट्रेन बुलेट ट्रेन हा प्रकल्प तुम्हाला माहिती आहे की जपानकडून आपल्याला मिळालेला दोन हजार पंचवीसपर्यंत हा बुलेट ट्रेनचा प्रकल्प आपल्याला पूर्ण करायचा होता. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जमिनी मिळवण्याचं काम हे फार उशिरा सुरू झालं किंवा उशिरा कंप्लीट झालं. त्याच्यानंतर ज्या प्रकारे आता ह्या अडीच वर्षामध्ये ज्या प्रकारे कामाला गती आली हे बघता हे देखील काम ह्या इन्फ्रास्ट्रक्चर मॅननीच केलं असं आपण म्हणू शकतो. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की आपलं car shed sorry coastal road, मुंबईचा कोस्टल रोड, डेफिनेटली हे कामं अगोदरच्या सरकारने त्यांच्या कार्यकाळामध्ये मंजूर झालेत, परंतु कामं मंजूर करणं आणि त्याला एक्झिक्यूट करणं म्हणजे त्या कामांना कशा प्रकारे तुम्ही एक्झिक्यूट करून त्याला जनतेच्या उपयोगासाठी तुम्ही रिलीज करता किंवा समोर ठेवता हे फार इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला माहिती आहे की कोस्टल रोडचं काम हे बऱ्याच दिवसापासून चालू होतं, म्हणून बऱ्याच दिवसानंतर हे कोस्टल रोडचं काम कंप्लीट झालं आणि आज कोस्टल रोडचा सत्तर टक्के रस्ता किंवा क सत्तर टक्के हायवे हा पूर्णपणे सम लोकांच्या वा वापरासाठी उपयोगात आणला गेला आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, समृद्धी हायवे. समृद्धी हायवे तुम्हाला माहिती आहे की दोन तीन ह्या दोन तीन वर्षामध्ये दोन टप्पे हे पूर्ण आपले जनतेच्या सेवेसाठी म्हणा किंवा लोकांसाठी खुले करण्यात आलेले. दोन टप्प्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी त्याचं उद्घाटन देखील केलं. तिसरा टप्पा हा अत्यंत वेगाने जो तुम्हाला सांगू का, इगतपुरी ते ठाणे हा पट्टा खूप स्पीडमध्ये कामं चालू आहेत. मला वाटतं इगतपुरीच्या पुढे देखील काम सुरू झाले, म्हणजे हायवे सुरू झालेला आहे, बोगद्याचं काम देखील कंप्लीट झालेलं आहे आणि आता काही दिवसामध्ये तो रस्ता तो हायवे देखील ठाण्यापर्यंत जॉईंट करून एकदम सुरळीतपणे सुरू होईल. आणखी कामाचा उल्लेख करायला गेलं तर आपला मिसिंग लिंक पुणे मुंबई हायवेवरती मिसिंग लिंक फार फार इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की जर तुम्ही पुण्याहून मुंबईला जात असाल तर ट्रॅफिकमध्ये तुम्हाला तासन तास थांबावं लागायचं आणि हे ट्रॅफिक पूर्णपणे अवॉइड करायचं काम हे मिसिंग लिंक करणार आहे. ह्या मिसिंग लिंकचं काम अत्यंत जोरदार आणि वेगाने सुरू आहे आणि ह्याचं खरं तर क्रेडिट द्यायला गेलं तर आपल्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हे क्रेडिट द्यावं लागेल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो की शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा बघा मी निगेटिव्ह पण काही गोष्टी असतील, निगेटिव्ह गोष्टींचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया. ह्या गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगतो, ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय की कशा प्रकारे कामांना गती मिळाली एकनाथ शिंदे आल्यानंतर. त्यांचं पाठीमागचं पार्श्वभूमी मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही, त्यांच्या कामांना कशा प्रकारे त्यांनी गती दिली आणि महाराष्ट्र राज्याला त्यांनी असं दाखवून दिलं की या राज्यामध्ये देखील स्पीडनी कामं होऊ शकतात, अजून बरीचशी कामं करायची ही बाकी आहेत आणि ती गरजेची आहेत, ते ते करतील त्यांच्या त्यांच्या जेव्हा डोक्यात येईल तेव्हा. पण ज्यांनी त्यांनी आतापर्यंत जी कामं केलेली आहेत, तुम्हाला सांगतो मुंबई गोवा हायवे हा बऱ्याच वर्षापासून रखडला होता, गेल्या पंधरा वीस वर्षापासून हा हायवे रखडला होता, परंतु आत्ता काही प्रमाणामध्ये बऱ्याचशा ठिकाणावरचे हायवे हे म रस्त्याचं काम हे पूर्णपणे झालेलं आहे. जसं पनवेल ते अलिबाग, हा अलिबाग म्हणजे तो आपला जो जिथून आपण राईट मारतो तिथपर्यंत हा रस्ता एकदम कंप्लीट झालेला आहे, जाण्याची लेन तरी येणारा तिकडून बाकी आहे. त्याच्यानंतर तिथून पुढचा आपला गोवापर्यंत, आता कोकणात तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे सगळे कोकणवासीय गणपतीसाठी जातात, हा देखील रस्ता तुम्ही त्यांनाही अनुभवायला भेटेल. काही ठिकाणी डेफिनेटली खड्डे आहेत, पाठीमागे तुम्हाला माहिती आहे की त्यांनी रस्त्याची पाहणी देखील केली होती. त्याच्यानंतर परंतु मला हे सांगायचं आहे की पंधरा वर्ष रखडलेला रस्ता एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये हा रस्ता सुरू झाला, कामं सुरू झाली आणि बऱ्याचशा ठिकाणी हे कॉन्क्रीट करायचं काम आता झालेलं आहे किंवा बाकी राहिलेलं थोडंफार कुठेतरी असेल. अजून राज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. लाडकी बहीण योजना जरी सरकार येण्यासाठी म्हणा किंवा सत्ता मिळवण्यासाठी जरा लोकांचा आरोप होतोय त्यांच्यावरती की सत्ता मिळवण्यासाठी ही जनतेला विकत घेण्यासारखी घटना असली तरी पण एक गोष्ट सांगतो, ज्यांच्याकडे खरंच पैशाची फार काय बोलतो आपण त्याला, पैसे नाहीत किंवा त्यांचे इन्कम कमी, इन्कम फार कमी आहे, यांच्यासाठी पंधराशे पंधराशे रुपये मिळणं हे देखील फार इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांच्यासाठी पंधराशे म्हणजे पंधरा हजारासारखे. तुम्ही कधीतरी एखाद्या गरीब कुटुंबातील लोकांना जाऊन भेट द्या ज्यांच्या घरी पंधराशे रुपये येतात, एक आधार आहे. ज्यांच्या घरी नवरा नाही मुलगा नाही अशा फॅमिलीला जाऊन तुम्ही भेटा आणि त्यांना विचारा की पंधराशे रुपयाची व्हॅल्यू किती आहे. खरं सांगतो, जे जे लोकांनी विरोध केला किंवा जे जे लोक लाडक्या बहिणीच्या पैशांना विरोध दाखवत होते किंवा त्यांना शिव्या घालत होते, ह्या लोकांनी देखील फॉर्म भरलेले आहेत आणि पंधराशे पंधराशे रुपये घ्यायचं हे काम केलेलं आहे. आता तो पा राजकारणाचा पार्ट वेगळा असेल की आम्हाला पंधराशे रुपये नको वगैरे ते, परंतु त्यांनी फॉर्म भरलेत, पैसे घेतलेले आहेत. आणि खरंच सांगतो, ज्यांच्या घरी आर्थिक अडचण आहे अशा लोकांसाठी पंधराशे रुपयाची मदत देखील फार मोठी आहे, हे देखील फार इम्पॉर्टंट आहे. आता एवढं एवढं सगळं झाल्यानंतर देखील आता विधानसभेच्या निवडणुका येतात, ते कशा प्रकारे फेस करतील हा त्यांचा वैयक्तिक विषय किंवा त्यांचा राजकारणाचा विषय आपल्याला त्याच्यामध्ये पडायचं नाही आहे. परंतु राज्यामध्ये तुम्हाला सांगतो बरीचशी अजून कामं अशी आहेत. मुंबई एअरपोर्ट, आपल्या नवी मुंबईचं एअरपोर्ट आता दोन हजार पंचवीसला तुम्हाला सांगतो, हे पण एअरपोर्ट त्या मुंबई गोवा हायवेसारखंच होतं. जवळजवळ वीस बावीस वर्ष झाली हे प्रकरण किंवा हा प्रकल्प अडकून पडला होता. पण मागच्या दोन तीन वर्षामध्ये ज्या स्पीडने हे काम सुरू झाले, आता दोन हजार पंचवीसला मी कालच एक बातमी वाचली की आपले सुखोई सुखोई एम थर्टी किंवा राफेल हे विमान आपल्या नवी मुंबई एअरपोर्टवरती पहिली उड्डाण दोन हजार चोवीसच्या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत करणार आहे. ह्याचा अर्थ तोपर्यंत आपलं नवी मुंबईचं एअरपोर्ट किंवा पनवेलचं एअरपोर्ट ऑलमोस्ट सत्तर टक्क्यापर्यंत काम त्याचं कंप्लीट झालेलं असेल आणि कार्गोचं सेक्शन आहे तो सुरू देखील होईल मला वाटतं ह्या चोवीसमध्ये. असे बरेचसे कामं आपण जर बघायला गेलं तर त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे त्यांना फार कमी वेळाचा कार्यकाळ मिळाला. आत्ता अडीच वर्षांचाच संपत आला, आता ह्या दोन तीन महिने एक दोन महिन्यामध्ये त्यांचा कार्यकाळ सं कार्यकाळ संपल आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागतील. त्यामुळं मला वाटतं की डेफिनेटली ह्या अडीच वर्षामध्ये त्यांनी प्रूव्ह करायचं हे काम शंभर टक्के केले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. त्यामुळं आपण सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदे यांना जबाबदार धरू शकत नाही, काही गोष्टी बाकीच्या सहकाऱ्यांच्या देखील जबाबदार आहेत. त्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चरचं एक महाराष्ट्राचं मुख्यमंत्री या नात्याने त्यांना ज्या करायच्या गोष्टी आहेत किंवा त्यांच्या अधिकारामध्ये ज्या काही गोष्टी येतात ह्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे शंभर टक्के येतं. आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये अडीच वर्षामध्ये कमी वेळा कार्यकाळ मिळाला, पण त्या कार्यकाळामध्ये त्यांनी डेफिनेटली स्वतःला प्रूव्ह करून दिलं की ते राज्याचे मुख्यमंत्री जरी असले तरी ते इन्फ्रास्ट्रक्चर मॅन आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पॉलिटिकली इव्हेंट व्हिडिओ नव्हता किंवा प्रमोटेड व्हिडिओ नाही आहे, हा माझ्या मनाची फिलिंग होती. आणि मला वाटलं की डेफिनेटली अडीच वर्षामध्ये वे क- कार्यकाळ फार कमी आहे. तुम्ही बघा पाच पाच पंधरा पंधरा वीस वीस वर्ष राहिलेले मुख्यमंत्र्याचे कार्यकाळ, कामं बघा त्यांची, आणि अडीच वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघा.
त्याच्यामुळे तुम्हाला ड- नक्कीच मला असं वाटलं की हे अडीच वर्षामध्ये केलेलं काम नक्कीच मोठं आहे. बाकीच्या पंधरा वीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेवढे मुख्यमंत्री राहिलेत त्यांच्यापेक्षा तर हे काम नक्कीच मोठं आहे. त्यामुळं माझे असे म्हणणं आहे की माझ्याकडून त्यांना मी इन्फ्रास्ट्रक्चर मॅन ही उपाधी देतो आहे, कारण त्यांनी अडीच वर्षाच्या काळामध्ये ते प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.